नमस्कार, देवी आणि देवतांच्या कथा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत, घरात दत्तगुरूंची कृपा असेल तर कोणते 11 संकेत दिसू शकतात. हे संकेत तुमच्या जीवनात बदल घडवतात, शांती, समाधान आणि संरक्षण देतात. चला तर सुरुवात करूया. संकेत नंबर 1, घरातील वातावरण अचानक बदलते. घरात कुठलाही कारण नसताना शांतता वाढते. पूर्वी छोट्या छोट्या गोष्टीवरून तणाव, वाद व्हायचे, पण आता घरात एक वेगळा सुखद, समाधान देणारा वातावरण तयार होतो. कोणत्याही कारणाशिवाय मन शांत होते आणि घरात प्रवेश करताच एक दिव्यता जाणवते. हा दत्तगुरूच्या आगमनाचा पहिला आणि सर्वात स्पष्ट संकेत मानला जातो. संकेत 2, अडथळे स्वतःहून दूर होऊ लागतात. कधीकधी जीवनात काही कामे कित्येक दिवस अडकून पडलेली असतात. प्रयत्न केले तरी निकाल मिळत नाही. पण दत्तगुरूंची कृपा सुरू झाली की ही अडकलेली कामे सहजतेने सुटतात. जिथे आशा नसते तिथून मदत मिळते आणि मार्ग खुला होतो. हे दत्तगुरूंचे अदृश्य संरक्षण असते. संकेत 3, मनातील चिंता आणि भीती कमी होणे. दत्तगुरूंची कृपा असेल तर माणसांच्या मनातील चिंता, तणाव, अस्वस्थता हळूहळू नाहीशी होते. मनात एक प्रकारचा देवावरचा विश्वास निर्माण होतो. काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत, असा संदेश एखाद्या आंतरिक आवाजातून मिळू लागतो. संकेत 4, घरात दिव्य सुगंध येणे. कोणी अत्तर लावलेलं नसतं, घरात उदबत्ती लावलेली नसते, पण तरीही अचानक पवित्र, मंद, सुंदर सुगंध येतो. हे दत्तगुरूचे उपस्थितीचे अत्यंत प्रभावी चिन्ह आहे. असा सुगंध फक्त काही सेकंद येतो, पण आत्म्याला स्पर्श करून जातो. संकेत 5, स्वप्नामध्ये संकेत मिळू लागतात. देवता, पांढरा प्रकाश, साधू, मंदिराचा रस्ता, गुरूंचे चरण अशा गोष्टी स्वप्नात दिसणे ही दत्तगुरूंची ओळख. अनेकदा स्वप्नातून मार्गदर्शन मिळतं. कधी एखादे काम करायची प्रेरणा मिळते, तर कधी एखाद्या चुकीपासून वाचण्याचा इशारा मिळतो. संकेत 6, घरात लक्ष्मी स्थिर होते. दत्तगुरूची कृपा असेल तर घरात अनावश्यक खर्च थांबतो. अचानक पैशाची बचत होऊ लागते. पैसा येतो आणि धरून राहतो. व्यवसायात किंवा नोकरीत काहीतरी चांगले घडायला सुरुवात होते. आर्थिक स्थिरता हे दत्तगुरूंचे मोठे वरदान आहे. संकेत 7. आरोग्य सुधारू लागते. घरातील लोकांचे आरोग्य आधीपेक्षा चांगले राहते. आधी लागणाऱ्या छोट्या मोठ्या समस्या हळूहळू कमी व्हायला लागतात. दत्तगुरू संरक्षणाचा कवच देतात असे मानले जाते. मानसिक आणि शारीरिक ऊर्जा वाढते. संकेत 8. घरात सतत शुभ घटना घडणे. यात लहान मोठी कोणतीही घटना असू शकते. जुने संबंध सुधारतात, चांगली नोकरी मिळते, एखादी सुंदर बातमी ऐकायला मिळते किंवा अचानक घरात आनंद वाढतो. अशा शुभ घटनांचा सतत प्रवाह सुरू राहणे म्हणजे दत्तगुरूंची खास कृपा असल्याचे चिन्ह असते. संकेत 9. निसर्गातून मिळणारे लक्षणे. पक्षी अचानक घरासमोर सुंदर आवाजात बोलणे, गाय, कुत्रा जवळीक दाखवणे, कधीकधी पांढरा फुलपाखरू घरात प्रवेश करणे ही निसर्गातून मिळणारी चिन्हे दत्तगुरूच्या उपस्थितीची साक्ष देतात. निसर्गदेवतांच्या संदेशामध्ये फार काही सांगून जातो. तर हे 9 संकेत तुमच्या घरात दिसत असतील तर समजा की दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर सुरू झालेली आहे. दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर सुरू झालेली आहे. दत्तगुरूंची कृपा जेव्हा कार्यरत होते तेव्हा जीवनातील प्रत्येक अंधार हा नाहीसा होतो आणि प्रकाशाचा मार्ग दिसू लागतो. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जय गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.